मी संघर्ष करणार नाही तर दुसरा पर्याय वापरणार आहे. मी कुटुंबासह आत्मदहन करणार आहे. मंत्री jaykumar gore यांनी माझ्यासोबतच आणखी एका महिलेला त्रास दिला आहे. ती महिलासुद्धा माझ्या संपर्कात असल्याचं एका महिलेनं काल माध्यमांना सांगितलं. त्यामुळे आधीच विरोधकांकडून राजीनाम्याची मागणी होत असलेले राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि भाजप नेते jaykumar gore यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. महायुतीमधील एक एक करत काही मंत्री महाविकास आघाडीच्या रडारवर येत आहेत. मागील काही दिवसांपासून धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे हे विरोधकांच्या अजेंड्यावर होते. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील धक्कादायक फोटो बाहेर आल्यानंतर धनंजय मुंडे यांची पहिली विकेट गेली, तर न्यायालयाच्या निकालानंतर माणिकराव कोकाटे यांचे भवितव्य ठरेल. त्यानंतर आता खासदार sanjay raut यांनी भाजपचे मंत्री jaykumar gore यांच्यावर त्यांनी महिलेला विवस्त्र फोटो पाठवल्याचा आरोप केला आणि काल खुद्द तक्रारदार महिलेनं या प्रकरणाबाबत माध्यमांना प्रतिक्रिया दिली. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विनोद आणि तुम्ही बघत आहात Digital Ranshing. jaykumar gore हे सध्या देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात ग्रामविकास मंत्री आहेत. त्यांच्यावर 2016मध्ये आमदार असताना त्यांनी एका महिलेला त्रास देत स्वतःचे विवस्त्र फोटो त्या महिलेला पाठवल्याचा आरोप झाला होता. त्यानंतर संबंधित महिलेनं सातारा पोलिसांत या प्रकरणी तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनंतर गोरेंनी सातारा जिल्हा न्यायालयात आणि मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. या प्रकरणी गोरेंना 10 दिवस तुरुंगवासही झाला होता. त्यानंतर या प्रकरणात पुढे काही हालचाल झाली नाही. मात्र नुकतंच 2016मध्ये jaykumar gore आमदार असताना एका महिलेला त्यांनी त्रास दिल्याचं वृत्त सामनाने प्रसिद्ध केलं. व्हॉट्सअपवर त्या महिलेला स्वतःचे विवस्त्र फोटो पाठवल्याचा तसंच तिचा छळ करत असल्याचा आरोप गोरे यांच्यावर करण्यात आला. खासदार sanjay raut यांनी केलेल्या आरोपांमुळे आणि काल संध्याकाळी तक्रारदार महिलेनं माध्यमांसमोर येत प्रतिक्रिया दिल्यानं हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय. यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी गोरे यांना निलंबित करण्याची मागणी केली आहे. मात्र मंत्री jaykumar gore यांनी त्यांच्यावरील सर्व आरोप फेटाळले आहेत. ही आपल्या विरोधात राजकीय कटकारस्थान होत असल्याचं त्यांनी सांगितलं. काल या प्रकरणावर विधिमंडळात बोलताना jaykumar gore म्हणाले की 2017च्या जिल्हा न्यायालयात दाखल प्रकरणाचा हवाला देत sanjay raut यांनी प्रसारमाध्यमांत माझ्याबद्दल बिनबुडाचे अत्यंत आक्षेपार्ह भाषा वापरून आरोप केले आहे. माझी प्रतिमा मलिन करण्याचा हा प्रयत्न आहे. सभागृहाच्या कामकाजात अडथळा यावा यासाठी जाणीवपूर्वक केलेले हे कृत्य आहे. सदर गुन्ह्यात 2019 साली कोर्टानं माझी निर्दोष मुक्तता केली होती. तरीही विविध प्रसारमाध्यमांसमोर माझी जाणीवपूर्वक बदनामी केली असून न्यायालयाचाही अवमान केला आहे. त्यामुळे sanjay raut यांच्या विरोधात मी हक्कभंगाचा प्रस्ताव मांडतो. त्याशिवाय या सभागृहातील सदस्य रोहित पवार यांनी अधिवेशन सुरू असताना याच प्रकरणावरून आरोप केले होते. त्यांच्या विरोधातही हक्कभंग प्रस्ताव मांडत असल्याचं ते बोलले. मात्र काल संध्याकाळी तक्रारदार महिलेनं माध्यमांसमोर येत या प्रकरणाबाबत खळबळजनक खुलासे केले आहेत. jaykumar gore प्रायव्हेट पार्ट्सचे फोटो पाठवायचे असा आरोप या महिलेनं केला आहे. गोरे यांनी मी या प्रकरणातून निर्दोष मुक्त झालो असं म्हटलं होतं. यावर महिलेनं गोरेंनी माफीनामा दिला होता म्हणून केस मागं घेतल्याचं काल सांगितलं.
काल jaykumar gore paper दाखवत होते, मला निर्दोष सोडण्यात आलं आहे. पण jaykumar gore निर्दोष असता तर पोलिसांनी 10 दिवस तुरुंगात का ठेवलं होतं? मुंबई उच्च न्यायालयानं तुझा जामीन अर्ज का फेटाळला होता? साताऱ्याच्या कोर्टात अटकपूर्व जामीन का फेटाळला होता? मी पोलीस ठाण्यात उपस्थित राहिल्यावर गोरेला जामीन मिळाला होता. मी त्यावेळी उपकार करून सोडलं, पण तू मलाच पुन्हा त्रास द्यायला लागलास. त्यामुळे याला कंटाळून मी पुन्हा संघर्ष करायचं ठरवलं आहे. या महिलेनं दावा केला आहे की जयकुमार गोरेंनी 2019 साली शपथविधीसाठी ही केस आडवी येत असल्याचं त्यांनी मला प्रेशर आणलं होतं. आम्ही तुम्हाला जीवे मारू तसेच कुटुंबाला त्रास देऊ अशी धमकी मला दिली होती. त्यामुळे मी ऑक्टोबर 2019 मध्ये केस मागे घेतली. पण गेल्या 6 वर्षांमध्ये अनेकदा मंत्र्यांच्या कार्यकर्त्यांनी त्रास दिला आहे, तरीही मी शांत होते. मला ज्यावेळी पत्र आलं त्यावेळी मी मला त्रास होतोय यासाठी कलेक्टर ऑफिसला दिवसभर थांबून कलेक्टरांना ही सर्व हकीकत सांगितली. त्याचबरोबर पोलीस अधीक्षकांनाही सांगितली होती. मात्र माझी कुणी दखल घेतली नाही किंवा या गोष्टीचा तपास करण्यासाठी पोलीस आले नाही. त्यामुळे मी 17 तारखेला माझी बदनामी होत असल्यानं उपोषण करणार असल्याचा निर्णय घेतला आहे. मागील 2 दिवसांपासून आणखीन एक महिला माझ्या संपर्कात आहे. तिचं नाव सांगणार नाही, पण जयकुमार गोरेंबाबत माझं जे मत आहे तेच तिचंही मत आहे. ती 2 दिवसात माध्यमांसमोर येऊन गोरे यांच्याबद्दल बोलेल असा दावा तक्रारदार महिलेनं केला आहे. यामुळे या प्रकरणात मंत्री jaykumar gore यांना राजीनामा द्यावा लागेल का? मुख्यमंत्री फडणवीस याबाबत काय भूमिका घेणार? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या डिजिटल रणसिंग या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.